सोबत.
हे बघा, मस्तपैकी आपण मोठ्या कार्यालयात धुमधडाक्यात लग्न करून टाकू बर का.
आता काय लग्न व्हायच्या आधीच आमचा अपमान व्हायला लागलाय आणि काय करायचं इथं?
ए गुड्डे,
काय खरंय तुमचं?
मला लग्न करायचं तुझ्यासोबत.
बरं मामा, मामा.
मुलगी तर पसंत आहे त्याला.
हा, हा, हा.
आता त्याला घेण्याचं बाकी काय असेल ते लवकरच बोलून घेऊ, बाकीच्या बोला चाली करू.
चालतंय की, अहो आमची तर काहीच हरकत नाही बघा. बरं चालतंय, आणि काय असन ते रोखठोक कळवा आम्हाला, काही राग नाही त्याचा.
नाही नाही, नक्की.
मामा,
ए, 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 I, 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 I.
तुम्ही लग्न कसं काय ठरवता गुड्डीच?
कोणाचं? अरे माझी पोरगी आहे, मी लग्न ठरवीन नाही तर काही करीन.
मला देतो म्हणला होता तुम्ही.
अरे तुम्हाला देतो म्हणजे?
अहो काय काय प्रकार काय हा?
येड्याच्या हॉस्पिटलला फोन कर.
अरे तू आहे कोण? तुला द्यायचं कारण काय? हा नुसता बादशाह आहे म्हणून पोरगी देऊन जमणार आहे का तुला?
मग लहानपणी काय म्हणत होता, तुला द्यायची तुला द्यायची.
अरे लहानपणी काही म्हणतं माणूस बाळाला नादवण्यासाठी, बाळा चंद्र आणायचा का?
अरे काय काय ह्यांचं काय झंगाट आहे का?
ए तसलं काय नाही.
नाही नाही, तसं काय असेल तर आम्हाला नको बरं का.
कळवा बाबा.
नाही नाही, ए अरे तुझ्यामुळे बघते काय,
मला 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 पाहिजे ती, मामा सोबत लग्न करणार ती.
अजिबात नाही करणार. ए तुला पसंत आहे का यो?
अहो त्याचं तोंड तरी बघा पप्पा, मी कसं हा म्हणू त्याला?
मग कशाला, मग तुम्ही कशाला म्हणत होता तुला द्यायची तुला द्यायची?
बघितलं का, ऐकलं का? अरे मी काही म्हणेन बाबा लहानपणी, म्हणून का तू आता येतो काय लहानपणी?
मला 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 पाहिजे.
ए अरे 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 पाय सोड. लहानपणी तू गोधडीत मुतत होता म्हणून आता बी मुततो का गोधडीत? हा नाही ना, मग पोरगी कशी काय द्यायची तुला?
हे चल कुठे कुठे चल, आपण लग्न करू.
ए बाबा जा, पप्पा सांगा ना हो.
ए तुला सांगतोय बरं का, तू इथनं जा बरं का, माझ्या पोरीचं लग्न ठरायच्या मार्ग आहे आता, आणि तू कायला गोंधळ घालतो रे?
मला लग्न करायचं
ऐका ना, ऐका ना ह्यांचं.
मामा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट
ए तुझं काय रे?
ए थांब रे.
मामा, काय आहे ते सविस्तर पण सांगा. मग मग कशाला मग आम्ही तरी थांबू.
अरे बाबा यो भाचा आहे माझा, हे काम नाही धंदा नाही, गावात बोंबलं थिंडते, उग लहानपणी याला म्हणायची मामाची पोरगी करू म्हणून माग लागलंय आता.
मामा माझे जर नाही झाले मी कोणाची होऊ देत नसतो.
कोणाची म्हणजे काय करणार आहे तू?
मला लग्न करायचं.
ओ ओ ओ
चल तू तू चल.
अरे
मामा अरे माझे माझं मला पाहिजे ती.
मामा काय ही प्रकार राव?
ए तुझं काय तुझा?
ऐका ऐका, आम्ही काय इथं आमचा अपमान सहन करायला नाही आलेलो.
काय मामा?
ह्यांचं काय असेल ते ह्यांचं लावून द्या, आम्हाला नको तुमची पोरगी असं असेल तर.
नाही एक मिनिट आपलं बोलणं राहिलं, तू इकडे, तू इकडे, तू चल चल आत चल, आत चल, आत चल तू.
मामा मामा गुड्डे तू चल मामा बरं. गुड्डे
हा, हाय का?
मामा लगीन,
काय लगीन माझं झालं लगीन, आता काय डबल करतो का या वयात?
मामा माझं लगीन पाहिजे मामा.
ए ए असलं काय करणार नाही, तू आतमध्येच राहता आमचं पाहुण्यांबरोबर.
मामा अहो इतकं येडं करते मला एखाद्या येड्याची स्पीड गाडी बोलव की त्याला.
आता तुम्ही गेल्यावर तेच करणार आहे. हे तू ह्या हिचं लग्न आहे ना तुझ्या डोळ्यासमोर ह्याच्या बरोबर.
मी माझ्या आईचा हिस्सा घेत असतो, माझं लगीन नाही लावून दिलं.
ए हिस्साची बात करायची ना बरं का, हिथंच मुतवीन तुला.
माझ्या आईचा हिस्सा नाही तर तुमची पोरगी द्या.
हिस्सा बी नाही.
ओ ओ ऐका ना, ऐका ना, तुमचं काय असेल ते ते मिटून घ्या ना, आम्हाला नंतर कळवा, आम्ही येतो.
नाही नाही ए, हा हा तुम्ही
ए तुझा आहे तुझा आहे खर्चूल तोंडाच्या पळ आला लगीन करायला.
मामा त्याला सांगा आम्ही येतो.
त्याला सांगा नीट बोलायला, नाही तर तो पण मी त्याला दार तोडून तुम्ही.
अरे बाळा तुझं तोंड बघ आरशात, कुत्र्यापेक्षा दलिंदर दिसतोय तू, आणि त्याला म्हणतो वय थांब जरा 5 मिनिटं.
मला लग्न करायचं तिच्यासोबत.
हे बघा मस्तपैकी आपण मोठ्या कार्यालयात धुमधडाक्यात लग्न करून टाकू बर का.
आता काय लग्न व्हायच्या आधीच आमचा अपमान व्हायला लागलाय आणि काय करायचं इथं?
ए गुड्डे,
बरं बरं
काय खरंय तुमचं?
मला लग्न करायचं तुझ्यासोबत.
मामा मामा येरत दिसते जरा, आम्ही येतो हा.
ए, गप.
एक काम करता का नाही तर ती आतमध्ये जाऊन ह्याला कुत्र्यागत पिसून या आपण. या बरं जरा तुम्ही.
अहो, नका करू पप्पा, ते परत येड्यावानी करून
राहू दे मामा, राहून दे,
हा
ऐका, राहू द्या,
येरण करेन ते.
ते आताच राहू द्या.
तुमचं तुम्ही मेटवा, आम्हाला काय त्याच्यात घेऊ नका.
येतो मामा,
हा हा चालतंय
आम्हाला
चला येऊ का?
चालतंय.
कळवा, आम्ही येतो.
येऊ का?
हा हा या या या.
हा.
मामा दारू मला लय मुत्ता आली या.
अरे
इथं मुतन स्वापी आहो.
अरे सगळं तू आजपासून तिथंच करायचं, तुला बाहेरच काढीत नसतो मी.
मी बा इथंच मुतन.
अरे तसं ते घर आमच्या कुत्र्याचं आहे, राहा तिथं.
हा.
गुड्डे लय बे ही होते ना.
मी असा कुत्र्यावानी चोपीन ना तुला, तू गप आता डोक्यात जायची काम नको करू. पप्पा याला सांगा नाही तर मी खरंच हाणायला बसले याला आता.
ए तू ये ना,
मामा मला माझ्या आईचा हिस्सा पाहिजे.
तुझ्या 28च्या 28 दात पाडून टाकेन इथंच मी.
पटकेनी दारू उघड मामा.
हे काय तुमचा भाचा.
मामा दारू उघडा, मला लय मुत आली नाही तिथं मुतन मी.
अगं बहीण बी गोरी होती, दाजी बी गोर होते, हे कोणावर गेले तेच काय ना मला. यायला जर शिपाई दास चल इकडे.
मामा पोरगी मला पाहिजे.
हा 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 जा आता पळ.
जाता पळ नाही, पोरगी मलाच पाहिजे.
तुला पाहिजे ये इकडे इकडे इकडे.
हा.
आपण यांना बाहेर जाऊ आता बरं का. हो तिकडं तिकडे ती गाडी दिसते का? ये ना पुढे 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 असा त्या गाडीवर जाऊन पाहिजे इथून. चल. अरे पोरगे पाहिजे. अरे तूच कोण येते कळा ना मला अजून.